नमस्कार मित्रांनो, ATHARVA VLOGS मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तो गोव्याच्या नंतर तुम्हाला आता दिसत असेल. हा, तर आम्ही चाललो आता पनवेलला. नाही बघा, लय लेट आलेत, लय म्हणजे लय लेट आलेत. हे बघा, काय रे तुम्हाला काय एवढं लेट झालं? ब्लॉग मध्ये बोला जरा.
आत्ता आत्ता ठरलं भावा यायचं आमचं. आत्ताच आम्हाला फोन आला की आपल्याला पिकनिकला जायचंय, म्हणून आम्हाला लेट झाला. तर आम्ही वेळेवर आलो असतो.
लय लय म्हणजे लय लेट झाला. आता आम्हाला नऊ वाजता आम्ही पोहोचणार आहे. बघू काय कसं काय होतंय. ब्लॉग मध्ये आपला कंटिन्यू राहणार. नाही बघा, बेलापूर स्टेशनला उतरलो आता. बेलापूर ट्रेन होते. आता आम्ही चाललोय पनवेलला. चुकामुक झाल्या यांच्यामुळे, आता काय बोलणार. हा नाही म्हणजे तो हा आहे, ते मागे दोघं पोरं आहेत, त्यांच्यामुळे जरा चुकामुक झाली. आता आम्ही ट्रेन पकडू, पनवेल ट्रेन, आणि भेटू तुम्हाला लवकरच. मित्रांनो, आपले चौघे जण वाढले आहेत. हा गौरेश, जीविदा, आपला रोहित आणि आपला साईश. यातला साहिल कॅन्सल झाला, त्याचे हजार वाचले, तो घरीच आराम करणार आहे, एसी लावल्या. मित्रांनो, आता आम्ही पनवेलला पोहोचलोय.
खायला घेऊन येऊ काहीतरी.
सगळी पोरं आहेत आपली बघा. का बघू आता लोकेशन आम्हाला घ्यायला येतोय तो. मी नाण्या आलाय मला घ्यायला. तर आता आम्ही पोहोचेल फार्म हाऊसला. तर अर्धी पोरं येत आहेत मागून अजून. अक्षदा अडकलाय तिथं, फोरवाले फोरवाले घ्यायला गेला. ते चौघ जण आहेत, ते चौघ जण पण येतील. आपण इथं जरा पेट्रोल वगैरे भरूया, डायरेक्ट भेटू तुम्हाला फार्म हाऊसवर. सगळ्यांना भेटला ना रे? चला या इथे.
नाही नाही राहू दे, तुझ्या हातात राहू दे. ए देवा महाराजा, बारा गावाच्या बारा वेशीच्या बारा वहिवटीच्या देवा महाराजा, हे देवा महाराज, ही आपली सर्व अथर्व गणेश युवा भजन मंडळाची पोरा मुंबईवरून आज या पनवेलच्या ठिकाणी आयंश फार्म हाऊस या ठिकाणी दोन दिवसाच्या मनोरंजनासाठी, जीवनातले आनंद घेण्यासाठी या दोन दिवसासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर ही संपूर्ण ही पोरं दोन दिवस या ठिकाणी राहणार आहेत. तर जागेवाल्या महाराजा, पूर्ण या दोन दिवसाच्या या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची दुर्घटना, कोणत्याही प्रकारचे वाईट प्रसंग पोरांच्या पाठीशी येऊ दे नको. या तुझ्या ज्या चौ पूर्ण ही जी चौकट आहे, तुझी सर्व आवार आहे, शिवार आहे, या शिवारामध्ये आपली पोरं रात्रंदिवस आज पुढच्या दिवसापर्यंत राहणार आहेत. तर त्यांच्या पाठीशी राहा. कोणाकडून काय चुकीचा वेडा वाकडा झाला असेल, कुठं पाय पडला तर तू पोटात घे, त्यांच्या पायाशी घे आणि त्यांच्या पाठीशी राहा. आणि या ठिकाणी येणारी जेवढी काय पुढून येणारी जी कोणती चाकरमणी असतील, कोणती जी पोरं बिरं या ठिकाणी येणार असतील मनोरंजन देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी राहा महाराजा रे. आणि असा तुझं लक्ष राहू दे या पोरांच्या पूर्ण दिवसभरामध्ये, या रात्रभरामध्ये सर्वांच्या पाठीशी राहा. सर्वांच्या आरोग्य धनसंपत्ती सर्वांना लाभू दे आणि असा तुझा आशीर्वाद सर्वांच्या पाठी राहू दे रे महाराजा. अरे आई मोठरी माते की, अरे जागेवाली महाराज की.
नाना कधी फोन येते?
गणपती बाप्पा.
चला तर फायनली आयुष फार्म हाऊसमध्ये आपण आलेलो आहे. तर आपण प्रथम सर्वांना आपला व्ह्यू दाखवतोय की तुम्ही बघू शकता की हा आपला फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस मस्त आहे, आम्ही बघितलं सर्वांनी, फोटोमध्येच आम्हाला आवडला होता आणि स्पेशली त्या ठिकाणी आल्याच्या नंतरही खरंच फोटो जसा आहे तसाचा तसा त्या ठिकाणी सेटअप आहे. ही फार्म हाऊसची फ्रंट व्ह्यू आहे. अं, तिकडे त्या बाजूला तुम्ही बघता की तो गेट आपला येलो गेट, तिकडनं मेन एक एंट्री आहे आणि तोच एक्झिट. इकडे आपली पार्किंग वगैरे बाईक्स कार लागलेली आहे. आणि हा इकडे आपला सुंदर अशा प्रकारे त्यांचा एक बगीचा आहे, त्यांनी अं, चांगला वेल सेट केलेला आहे. आणि इकडे माझ्या बाजूला बघू शकता की सर्वांची आपल्या सर्वांची उत्सुकता असते की फार्म हाऊसला आल्याच्या नंतर की जो असतो तो म्हणजे सर्वांसाठी स्विमिंग पूल. बघताय ह्या बाजूला की एक अ, छोट्या मुलांसाठी आहे, तो का आपल्या कामाचा नाही या टायमाला, आपल्यामध्ये ते सगळे मोठे आहेत. त्या बाजूला पूर्ण असा बगीचा आहे, चारी बाजूने एकदम मस्त त्यांनी ग्रीन मॅट नेटनी सगळं सजवलेलं आहे. आणि मला स्पेशली आवडलं ते म्हणजे असं या ठिकाणी आपलं स्विमिंग पूल आणि स्विमिंग पूलच्या बाजूला ओपनमध्ये त्यांनी किचन दिलेलं आहे. आणि आपला मेन कारागीर आपला खूप पोंग्याने सर्व तयारी केलेली, सगळं सेटअप आपला आतमध्ये आहे. अं, मी दाखवेलच तुम्हाला आता की इकडे किचनमध्ये आपलं सगळं आता बॉईल वगैरे सॅलड वगैरे आपण सगळं कापून घेतलेलं आहे. आणि इकडे सगळी बघता आपली अथर्वची पलटण बसलेली आहे सेटअप लावून. इकडे गाजर काकडी, या बाजूला काय चकला तुकडा तुकडा चकली, लसूण चिवडा, हे कप पॉन, चुकीला माफी. इकडे माझ्या आवडीचा कांदा भाई लागतोच. या बाजूला बघताय तुम्ही बीट, इकडे पण सगळं उकडलेला बटाटा आणि सगळे एक्साइटमेंटमध्ये. फक्त सध्या नाराज आहे तो फक्त गौरेश. गौरेश सॅटर्डेला व्हेज खातो, त्यामुळे त्याला हे सगळं आता भाज्या बिज्याच खायच्या, फुल टेन्शन मध्ये पूर्ण लाईफ आयच्या गावात म्हणजे हा माळ घातल्यागतच असेल.
सॅटरडे नाही, पूर्ण लाईफ व्हेज खातो. माळ घातले त्यांनी, माळ घेतले त्यांनी तुळशी माळ.
ठीक आहे, बाकी तुम्ही तुमचा एन्जॉय राहा, खाऊ दे करतातच आहे. बाकी इकडे आतमध्ये बघूया, आतमध्ये पण अजून तयारी चालू आहे आपली. हा इकडे आपला स्पीकर आणि आपले भजनाचे माईक आपण स्पेशली घेऊन आलो आहोत. आवाज येते समोर आहे ना स्पीकर असल्यामुळे. इकडे बघताय निखिल बडी बाप बडी अवलाद, सॅनिटायझर लागतोच त्याला कधी हातात. इकडे आपला दीपक सेकंड शेफ, पहिला पोंग्या सेकंड. इकडे आपला साऊथ कॅनरा बार मधला फेवरेट चकना आमचा, का काय म्हणतात त्याला, मुगडाळ मसाला मिक्स. बघू शकता इकडे एच डी एफ सी बँकेचे कर्मचारी रोहित, सध्या आता ते नवी मुंबई करत आहेत, पुढच्या महिन्यात शिफ्ट होत आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता ह्या बाजूत एक <laughs> ए सॉरी चुकीला माफी चुकीला माफी चुकीला माफी. इकडे बघू शकता ए भाई लाईट लाव. हा नॉन ए सी वाला रूम आहे, मस्त सेटअप चांगला आहे, काय नाही मस्तपैकी. इकडे बाकी जर एक्स्ट्रा असतील तर सगळ्या गाद्या वगैरे पण आहेतच. आणि ह्या बाजूला मस्त हाही मस्त टू बी एच के इकडे पण सगळं सध्या ए सी लागलेलीच आहे. इकडे सगळे आपले यंग पोर आहेत, आम्हाला तर काही ए सी आवडतच नाही, जमतच नाही, त्याच्यामुळे तुम्हीच राहा इकडे, आम्ही लोक आपला नॉन ए सी ठीक आहे. आणि बाकी सगळं सेटअप बिटअप लागला आहे आणि आता सगळं एन्जॉयमेंट चालू होईलच, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेलच. बाकी सकाळचा व्ह्यू कसा असेल ती एक सर्वात मोठी एक्साइटमेंट असेल बघण्यासाठी. आम्ही तेच आतुरलं की सकाळी इकडे तुम्ही बघता समोरच्या साईडला चंदू मामा पण आहेत आपल्या साक्षीला.
असो, भेटूया थोड्या वेळानंतर. तुम्ही बघताय की आयंश फार्म हाऊस मध्ये आपण आलेलो आहे आणि सध्या तर सगळी लगबग झालेली आहे, खाणं पिणं सगळं चालू आहे पोराचं तिकडे. तुम्ही धमाल बघताच आहे आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. जवळजवळ मला वाटतं की बारा साडेबारा वाजलेत आणि आता एक एक करून सगळे पाण्यामध्ये उतरतात. आम्ही तरी उतरलेत, आता हळूहळू सगळे जसं जसं याला गंध चढेल तर सगळे आता चालेल. आता एन्जॉयमेंट तर पूर्ण. आता नाईट आउट, कोण झोपणार नाही. जो झोपेल त्याला डायरेक्ट पाण्यात टाकणार नाही, त्याचा डायरेक्ट याच्यात विसर्जन. बाकी तिकडे तुम्ही बघताय तिकडे सगळ्या पोरांचा पत्त्याचा गेम बिम वगैरे चालू आहे. तिकडे मागच्या बाजूला बघताय सगळे ते गातायत, कराओकेचा कार्यक्रम चालू आहे. तिकडे खाण्यापिण्याची लगबग चालू आहे. जे एन्जॉयमेंट अशीच चालू राहणार आहे. जोडून राहा, भेटूया थोड्या वेळानं. जोपर्यंत मी भाई पळून घेतो. नक्कीच आपल्या चुनाभट्टीचा सर्वात लोकप्रिय असलेला करण पेडणेकर आपल्या आजच्या या अथर्व टूरमध्ये सामील झालाय. सायंकाळी मला वाटतं साडेचार वाजता निलेशने अशीच वरच्यावर एक पट्टी मारली होती की भाई फक्त शंभर रुपये घे आणि ये पनवेलपर्यंत ये, पुढचा आम्ही बघतो. आणि त्याने मनावर घेतलं आणि तो इथपर्यंत अक्षरशः पोहोचला. तर करण, पुढचा प्रवास तू सांगायचा की नरेगाव पनवेल ते नरेगाव पनवेलपर्यंत तुझा प्रवास कसा होता, कशा कसे टप्पे पार करत तू या ठिकाणी पोहोचलास, तर पुढचं तुला सांगायचं.
चुनाभट्टी टू पनवेल मी फ्री आलो ट्रेननी. मला कोणी अडवलं नाही, आपल्या बापाची ट्रेन आहे म्हणून आलो मी. नंतर मग पनवेल स्टेशनला दहा रुपये भीक मागितली, तर मला एकाने दिली. तर मग बोललं साहेब तीस रुपये आहे तुमचं बिल होईल, पण आमच्यासाठी बी दहा रुपये पण ते समजून घ्या. रिक्वेस्ट केला, मग बस बस बा बस. मग त्यांनी नेरेगावात सोडलं आणि नंतर मी कायरामध्ये गेलो, कायरा रेस्टॉरंट, तिकडे खा बिर्याणी मला बोलला इथं, तर मी दोन टोप बिर्याणी खाल्ली. नंतर ते शेंग्याला फोन केला आमच्या भावाला, माझ्या अध्यक्ष आता मंदिराच्या अध्यक्षांना, तर त्यांनी तिथे आम्हा आम्हाला भेटले आणि फोटो पण काढले आम्ही दोघांचे आणि त्यांनी आम्हाला इकडे आणलं. त्या आमचं अमर पाटील दादा यांनी गाडीवरून त्यांचे पण हार्दिक स्वागत. आणि आपले असेच जनवाली दुवा, असेच मित्र म्हणजे असंच प्रेम राहू द्या, असंच जज राहू दे. जनवाली दुवांचा विजय असो.
भाई नक्कीच नक्कीच. करण पेडणेकर दिल्ली पंजाब पर्यंत पोहोचतो होतो भाई इथं त्याच्यासाठी बोलतात ना डाव्या हाताचा मळ, आणि तो फायनली पोहोचला पनवेलला. आम्हाला वाटलं होतं की नाही येणार, तिकडनंच रिटर्न त्याचा परतीचा प्रवास होईल, पण त्यांनी मनाशी ठरवलं होतं की भाई मी जाणार अथर्वच्या पिकनिकमध्ये जॉईन होणार, आणि फायनली तो इथपर्यंत आला. त्याचे अक्षरशः फोटो इकडचे सगळे फार्म हाऊसचे असोसिएशन आहे त्यांच्या ग्रुपवरती गेले की हा कोणत्या ग्रुपमध्ये आला का, कोणत्या फार्म हाऊसला आला का, तशा तशा तिकडच्या लिंक लागून तो फायनली सगळ्यांना फोन वगैरे करत आपल्या मंडळाचा अध्यक्ष निलेश त्याला फायनली घ्यायला गेला, कारण काळजी होती की तो एवढ्यापर्यंत इथं पोहोचलाय. रात्रीचे जवळजवळ सहा दहा साडे दहा वाजले होते, तो आलाय, तो आता जॉईन झाला आपल्याला. तर असा हा करण पेडणेकर आणि त्याचा प्रवास असो. पॉडकास्ट पार्ट टू, प्रवास करणचा चुनाभट्टी ते पनवेल. तर आपल्या समोर आता भेटीला आले, तर आपण त्यांना आवर्जून या ठिकाणी बोलवलेले आपल्या मंडळाचे अध्यक्ष, की त्यांनी एक असाच शब्द टाकला करणला की करण ये, काय पैसे तुझ्याकडे? तर करण बोलला नाही माझ्या फक्त दहा आहेत, चल फक्त शंभर घे आणि ये. आणि त्याच्या फक्त शब्दावर, निलेश भोसलेंच्या शब्दावर तो इथपर्यंत पोहोचला. तर आम्ही या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर निलेशांच्या मनामध्ये सुरुवातीला त्यांनी थोडंसं मनावर घेतलं नव्हतं, त्यांना असं वाटलं की तो रिटर्न जाईल, पण नंतर नंतर त्यांची काळजी, त्यांच्या मनातली भीती आशुतोष आम्हाला थोडी जाणवायला लागली, कारण त्याला असं वाटायला लागलं की यार माझ्या शब्दावर आला आणि तो इथपर्यंत पोहोचतोय नाही पोहोचतोय, कुठे भटकला तर. तर अक्षरशः त्यांनी बाईकची चावी घेतली निलेशने आणि तो तिथपर्यंत पोहोचला. समोरची जी इकडची कोण स्थानिक लोक कॉन्टॅक्ट करत होती आम्हाला, त्यांच्यापर्यंत पोहोचला. तर आपण निलेशच्याच आता शब्दातून जाणून घेऊया की तो कसा तिकडे त्याला भेटला आणि त्याला कशा प्रकारे आपल्या या फार्म हाऊस पर्यंत घेऊन आला. निलेश, तुम्ही दोन शब्द बोला करणच्या प्रवासाबद्दल.
जय महाराष्ट्र. करण हा खूप चुनाभट्टी ते लोकप्रिय आहे. पनवेलला तो कसा आला, त्या खिशात एक रुपया नाही, पण तो शब्दाला शब्द शब्द त्यांनी पाळला की मी त्याला बोललेलो की तू ये फार्म हाऊसला, पण मला वाटलं तो नाही येणार, पण तो चुनाभट्टी ते पनवेल प्रवास त्याने विदाऊट तिकीट केला. त्याच्या खिशात एक रुपया नव्हता, पण तो पुढे पुढे कसा येईल काय येईल त्याला फक्त महा महालक्ष्मी फार्म हाऊस सांगितलेला, पण तो हळूहळू हळू पुढे आला. त्यांनी लोकांकडनं पैशाची अपेक्षा केली की दहा रुपये द्या, वीस रुपये द्या, तीस रुपये द्या, मला पोचायचं आहे. पण तो कसा येईल काय येईल ते समजत नव्हतं.
मलाच बेकार वाटलं की मी त्याला बोलवलंय पण तो अर्ध्या वाट्यात आलाय, तर पुढे तो कसा येईल काय. रात्रीचे दहा वाजले होते. तो एका मोठ्या फार्म हाऊसमध्ये तिथे त्यांनी रिक्षाने त्यांनी दिली, एकाने त्यांनी त्याला लिफ्ट लिफ्ट दिली. तर लिफ्टवाल्याने मला फोन केला की हा मुलगा इथे आलेला आहे, तर या मुलाचं काय करायचं, हा मुलाचा तुमचा फार्म हाऊसचा तुम्ही लोकेशन पाठवा. तर मी बोललो त्याला परत पाठवा. तो खूप उशिरापर्यंत, म्हणजे आमचा प्रवास सात वाजेपर्यंतच होता, कारण इकडे बस नाही, रिक्षा नाही, काहीच प्रवासाला काहीच त्यांना साधन नाही इथे यांचं, कारण आतमध्ये आहे खूप हा. तर तो पुढे पुढे आला आणि एका फार्म हाऊस, खूप मोठा फार्म हाऊस होता, तिथे पंचवीस ते तीस जण म्हणजे प्रवास करतील असा फार्म हाऊस होता. तिथे राहण्यासाठी सोय होती, खूप मोठा फार्म हाऊस होता. तिथे तो उतरला आणि सांगितलं की माझे मित्र आले तिथे, की तू मला आतमध्ये जाऊ दे. पण तिकडे तो डायरेक्ट जेवायलाच बसला. त्यांनी दोन टोप भात खाल्ला तिकडे बिर्याणीचा आणि तिथे बसला. त्या लोकांना वाटलं हा हाय कोण, हा डायरेक्ट येऊन खातोय. त्यांचा दोन टोप भात खाल्ला त्यांनी डायरेक्ट. त्यांनी विचार पण नाही केला की मी कुठे आलोय, काय आलोय. त्याला एवढी भूक लागलेली दुपारपासून की काहीच खाल्लं नव्हतं त्यांनी. दोन टोप पूर्ण बिर्याणी सपाट, पुरी सपाट करून टाकली. त्या लोकांना काय बिर्याणीच उरली नाही. ते फार्म हाऊसवाले विचारायला लागले की हा कोण आहे, तर हा बकासूर होता. आणि दहा दिवसाचा जेवला नव्हता, पण बकासूर सरकार खाल्ला. त्या लोकांनी त्याला थांबवला की हा कोण आहे, काय चोरी करायला आलाय, काय कशासाठी आलाय, काय आलाय. तर त्यासाठी त्यांनी थांबवलं तिथे सगळ्या ग्रुपला, फार्म हाऊसच्या ग्रुपला त्याचे फोटो पाठवले की हा कोण आहे, कुठल्या ग्रुपने आलाय, जरा कळवा तुम्ही, लगेच कळवा. त्यांना लोकांनी फोन केला की तुम्ही येऊन याला घेऊन जावा, आम्ही असं सोडू शकत नाही. तर रात्रीचे दहा वाजले होते. हा काय करेल, चोऱ्या करेल, काय करेल सांगू शकत नव्हता, म्हणून त्यांनी थांबवला. मग मलाच बेकार वाटलं की मी एवढं लांब त्याला बोलवलं आणि पाच किलोमीटरच्या अंतरावर तो होता. मी त्याला त्याला बोललो थांब तू, मी येतो घेऊन. तिकडचा फार्म हाऊसवाला आमचा मित्र होता, त्यांनी मला तो तो घेऊन गेला बाईकवर. तर तिकडे आम्हाला घेतलं, तर आमचे सगळ्यांचे फोटो काढले की हा मुलगा कोण आहे, काय झालं, तर चोरी तर नाही केली आहे ना, तर हा आला इकडे, तर काहीतरी यांचा प्रवास कुठेतरी चुकला असेल. म्हणून त्याला बोललो नाही आमचाच आहे मुलगा, चुनाभट्टीवरनं आलाय, त्याला आम्ही घेऊन जातो, काय पुढे असेल ते आम्ही बघतो त्याचा. कारण तो रडत होता तिथे एकटाच, कारण त्याला इथे जायला यायला रस्ता नव्हता. पण दोन टोप भात खाल्ल्याने त्याचं पूर्ण रडणं पूर्ण दूर झालेलं, खूप रडत होता तिथे. मग मी बोललो चल जाऊ आता, तू इथे ये आमच्या फार्म हाऊसला आणि तू एन्जॉय कर, पण कोणाशी भांडणं करू नकोस, काय करू नकोस, खूप एन्जॉय कर. तर तेवढा प्रवास होता.
तर मला जरा बरं वाटलं की तो आला आणि पोरांना एन्जॉय करतोय, हसतोय, खेळतोय. पण त्याला अजून पाण्यात आम्ही उतरून नाही दिलंय, कारण त्यांनी काहीच कपडे वगैरे नाही आणले. सकाळी सहा वाजता त्याला आम्ही पाण्यात त्याला सोडणार आहे डायरेक्ट आणि बुडवणार आहे.
नक्कीच नक्कीच निलेशजी, आपलं आम्ही आभारी असो की आपल्या आमच्या ATHARVA VLOGS तर्फे आम्ही आपल्या आभारी असो की तुमची काळजी आणि आम्हाला दिसत होती आणि तुम्ही तिथपर्यंत पोहोचलात, त्याला घेऊन आलात. आणि आपल्या चुनाभट्टीचा पोरगा एवढ्या लांब कुठेतरी भटकतोय एका खेडेगावामध्ये, बोलतात ना की अनोळखी म्हणून, आणि तुम्ही तेवढी काळजी घेऊन तत्परतेने त्या ठिकाणी पोहोचलात आणि त्याला आपल्या ठिकाणी आपल्या या टूरमध्ये त्याला आपल्या सामील करून घेतात, त्याबद्दल शतशः आभारी. आणि असंच करण या व्हिडिओच्या माध्यमातून तुला सांगेल की पुन्हा असा वेडे धाडस करू नकोस. आपली पोरं होती म्हणून आपण तुझ्यापर्यंत पोहोचलो. सिरियस घे मनावर, तिथं व्हिडिओ बनवतोय म्हणून नाटकं करू नकोस. पुन्हा पुन्हा अशा गोष्टी होणार नाहीत, कोण तुला घ्यायला येणार नाही. बंकस बंकसमध्ये निलेशजी तुला बोलून गेले, पण पुन्हा असा कधी प्रसंग आला तर यायचा प्रयत्न करू नकोस. पनवेल तो ठीक आहे, पुढे आपण कधी लोणावळा बाहेरच्या ठिकाणी जाणं होईल तिकडे तू असा यायचा प्रयत्न करशील तर तो करू नकोस. कदाचित तो जीवावर बेतू शकतो, काही प्रसंग काही वेळ काळ येऊ शकतो, ती तेवढी काळजी घे. असो, तर ही भेट या ठिकाणी आपण सक्सेसफुली झाल्यासारखं म्हणतो आणि आपण दोघांनी या ठिकाणी आपले शब्द मांडलात त्याबद्दल शतशः आभारी आहे. धन्यवाद. सकाळचे जवळजवळ अकरा वाजले आणि सगळे आत्ताशी उठले. रात्रीपासून धमाल मजा मस्ती, जवळजवळ सहा साडेसहाला सगळे झोपायला गेलेले. आणि आता सगळे असे म्हणजे बोलतात ना बकासूर, सगळे बकासूर आहे. तुम्ही आता बघाल आता पण भुर्जी पाव खातोय, कोण कांदे पोहे, तिकडे गाण्या मॅगी वगैरे बनवत होता. हे बघा.
फायनली आयन्स फार्म हाऊसमधला आपला आजचा शेवटचा दिवस होता. सॅटर्डे संडे अशा आपण दोन दिवसासाठी या ठिकाणी आले होतो. आणि आपल्याबरोबर आता आपल्या समोर दिसतो तो म्हणजे विवेक दादा. विवेक दादाचे धन्यवाद की दरवेळेला या ठिकाणी आपण पनवेलमध्ये आपण येतो तर विवेक दादा आपल्याला ह्या प्रकारची पूर्ण मॅनेजमेंट करून देतो. दादाच्या अंडर इकडचे पाच सहा फार्म हाऊस आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खाली आता नंबर पण आलेला असेल, त्याच्यातून तुम्ही विवेक दादाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि या ठिकाणी बुकिंग करू शकता. ए सी, नॉन ए सी अशा प्रकारचे विविध प्रकारचे फार्म हाऊस या ठिकाणी आहेत. आणि बाकी मी धन्यवाद मानेल आमच्या अथर्व ब्लॉगतर्फे. दादा तुझे आमचे आभारी आहोत की आम्हाला दरवेळेला तू चांगल्या प्रकारे सहकारतो. जेवणाची उत्तम व्यवस्था असते. रात्रीचं चिकनचं असू दे, आत्ताचं प्रॉन्स जे काय असेल दिलेलं सगळ्यात उत्तम होतं. सकाळी मुलांना सगळ्यांना चायही आवडली. तर असंच तुझं सहकार्य आम्हाला मिळू दे आणि आपल्या अथर्व ब्लॉगमध्ये असंच आपल्या सर्वांचं प्रेम राहू दे. आजचा ब्लॉग तुम्ही सर्व बघतच असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. भेटूया असंच नवीन ब्लॉग घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.